नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर पूर्व या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघात संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 6 ते 8, 14 ते 16, 49 ते 59 आणि वार्ड क्रमांक 69 ते 78 या वार्डांचा समावेश या क्षेत्राचा एवढ्या या संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघात होतो. एकूणच हा मतदारसंघ पूर्ण शहरी आहे आणि 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघास 9 क्रमांक दिले, 109 क्रमांक दिलेला आहे. आणि या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून हा संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघ आपण दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार अतुल सावे हे विजयी झाले होते. त्यांना 80,036 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे MIMचे अब्दुल गफार कादरी सय्यद यांना 68,325 मते मिळाली होती. अशा प्रकारे 11,711 मताच्या मताधिक्याने या 2019च्या विधानसभा निवडणुकीत अतुल सावे हे या संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघातून 2009च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार राजेंद्र दर्डा हे विजयी झाले होते आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार अतुल सावे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते.
एकूणच 2014च्या विधानसभा निवडणुकीत MIMचा प्रवेश महाराष्ट्राच्या राजकारणात झाल्या कारणाने विशेष करून संभाजीनगर शहरात, संभाजीनगर मध्य आणि पूर्व या भागामध्ये मुस्लिम लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने मुस्लिम मतं ही MIMच्या उमेदवाराकडे आकर्षित झालेलं दिसून येतंय आणि त्याचा फटका कुठेतरी काँग्रेसला बसलेला दिसून येतोय. कारण 2009च्या अगोदर या मतदारसंघावर काँग्रेसचं पूर्ण वर्चस्व होतं, परंतु MIM आणि काँग्रेसच्या मतविभाजन झाल्या कारणाने त्याचा फायदा भाजपच्या उमेदवाराला होऊन अतुल सावे हे गेल्या 2 टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती किंवा महाआघाडी नव्हती. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष, सर्वच पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि या 2014च्या विधानसभा निवडणुकीत या सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं आपण बघितलं. तर याच 2014च्या विधानसभा निवडणुकीत अतुल सावे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांनी MIMचे उमेदवार गफार कादरी यांचाच पराभव 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील केला होता. तर काँग्रेसचे उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते आणि शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या 2014च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती असल्या कारणाने युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती आणि आघाडीकडून ही जागा समाजवादी पक्षाला सोडण्यात आली होती. आणि या निवडणुकीत भाजपचे उमेदवार अतुल सावे यांनी गफ्फार कादरी यांचा पराभव केला. तर समाजवादी पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं या 2019च्या विधानसभा निवडणुकीत होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.